नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. पैलवान महेंद्र गायकवाड Maharashtra Kesari होणार का मित्रांनो? आपल्याला काय वाटतं नक्की कमेंट करा इन्फो यूट्यूब चॅनलवरती. उपमहाराष्ट्र केसरी महेंद्र गायकवाड विरुद्ध शिवराज राक्षे यांच्यामध्ये फायनल कुस्ती झाली होती मित्रांनो. महाराष्ट्र केसरीची फायनल झाली मित्रांनो. 2023मध्ये महेंद्र गायकवाड सिकंदर शेखला हारून फायनलमध्ये पोहोचला. तर सर्व कुस्तीप्रेमींना वाटत होता की शिवराज राक्षेवरती महेंद्र गायकवाड विजय मिळवणार आणि Maharashtra Kesari महेंद्र गायकवाड होणार मित्रांनो. पण तसं झालं नाही मित्रांनो. शिवराज राक्षे आणि महेंद्र गायकवाडला हरवलं आणि Maharashtra Kesari शिवराज राक्षे झाला मित्रांनो. तर 2025मध्ये महेंद्र गायकवाड Maharashtra Kesari होणार का मित्रांनो? आपल्याला काय वाटतं मित्र? महेंद्र गायकवाड एक तुफानी पैलवानी मित्रांनो, तर सिकंदरचा पराभव करू शकतो, तर महेंद्र गायकवाड Maharashtra Kesari का होऊ शकत नाही मित्रांनो? आपल्याला काय वाटतं मित्रांनो? 2025मध्ये Maharashtra Kesari महेंद्र गायकवाड होणार का नाही? नक्की कमेंट करा इन्फो यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओ आवडल्यास इन्फो यूट्यूब चॅनलला कनेक्ट राहा.